नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या परदेश कृषी अभ्यास दौऱ्याकरिता कृषी विभागाकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याबाबत प्रेस नोट सुद्धा कृषी विभागाकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी तसेच दुसऱ्या देशातील शेती पद्धती, कृषी उपाययोजना याबाबतची माहिती शेतकऱ्यांना अवगत करून देण्याकरिता कृषी विभागाकडून राज्यातील शेतकऱ्यांचे परदेश दौरे ही योजना राबविण्यात येते. कृषी विस्तार कार्यक्रमाअंतर्गत याचे आयोजन केल्या जाते. मित्रांनो, परदेश कृषी अभ्यास दौऱ्याकरिता शेतकऱ्याने अर्ज कशा प्रकारे सादर करायचा तसेच पात्रता आणि निकष हे कोणकोणते असणार आहेत पाहूयात याबाबत सविस्तर माहिती कृषी विभागाने प्रकाशित केलेल्या प्रेस नोटमध्ये.
मित्रांनो, या ठिकाणी आपण ही जी प्रेस नोट पाहत आहात ही प्रेस नोट तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, प्रेस नोट काय आहे या ठिकाणी आता सविस्तर माहिती पाहूयात. परदेश अभ्यास दौऱ्याकरिता शेतकऱ्यांनी अर्ज सादर करणे बाबत राज्यातील शेतकऱ्याचे केवळ उत्पादन व उत्पादकता वाढविणे हे ध्येय यापुढे न राहता उत्पादित होणाऱ्या शेतमालाची दर्जात्मक सुधारणा करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी करणे अत्यंत गरजेचे आहे. शेतीशी निगडीत घटकांबाबत जगात वेळोवेळी होत असलेले बदल, विकसित होत असलेले तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या गरजेनुरूप योग्य वेळी पोहोचविणे आणि त्यासाठी आवश्यक सहाय्य व सोयीसुविधा पुरविणे निकडीचे आहे. कृषी विस्तार कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्याकरिता करावयाच्या विविध उपाययोजनांसाठी कृषी विभागाकडून राज्यातील शेतकऱ्यांचे परदेश दौरे ही योजना राबविण्यात येत आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्याकरिता महिला एक केंद्र किंवा राज्य कृषी पुरस्कार प्राप्त किंवा पीक स्पर्धा विजेते शेतकरी एक, इतर शेतकरी तीन असे एकूण पाच शेतकऱ्यांच्या देशाबाहेरील अभ्यास दौरेबाबत लक्षांक प्राप्त आहे. तर मित्रांनो, आता या अभ्यास दौऱ्याकरिता कोणते शेतकरी हे पात्र असणार आहेत आणि निकष कोणकोणते आहे, अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत या ठिकाणी खाली माहिती पाहूयात. परदेश अभ्यास दौऱ्याकरिता शेतकरी निवड करण्यासाठी पात्रतेचे निकष खालीलप्रमाणे आहेत.
पहिला जो निकष आहे, अभ्यास दौऱ्याकरिता जाणारा लाभार्थी हा स्वतः शेतकरी असायला हवा. स्वतःच्या नावे चालू कालावधीचा मागील सहा महिन्यातील सात बारा व आठ अ उतारा असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे मुख्य साधन शेती असायला हवे व तसे त्याने स्वयंघोषणापत्रात नमूद करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D असणे या ठिकाणी आता आवश्यक आहे. शेतकरी कुटुंबामधून फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. निवडलेल्या लाभार्थी शेतकऱ्याने स्वखर्चाने जरी इतर कुटुंब सदस्यास सोबत घ्यावयाचे असेल तरी सहल व्यवस्थापनास येणाऱ्या संभाव्य अडचणीमुळे त्यास परवानगी दिली जाणार नाही. सोबत शिधापत्रिकेची झेरॉक्स प्रत जोडायची आहे. शेतकऱ्याने त्याच्या आधार प्रमाणपत्राची प्रत सुद्धा या ठिकाणी अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. शेतकऱ्याचे वय सहलीला निघण्याच्या दिवशी पंचवीस वर्ष पूर्ण असायला हवे. कमाल वयाची अट नाही, परंतु शेतकरी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र किमान एम बी बी एस डॉक्टरचे सादर या ठिकाणी करावे लागणार आहे. शेतकऱ्याची अभ्यास दौऱ्याकरिता निवड झाल्याचे पत्र कृषी विभागाकडून मिळाल्यानंतर देखील शेतकऱ्याने परदेश दौऱ्यासाठी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र किमान एम बी बी एस डॉक्टरचे सादर करावे लागणार आहे. कोरोनाविषयक तपासणी करून तसा अहवाल कृषी विभागास सादर करणे बंधनकारक आहे. या अहवालानुसार शेतकऱ्यास कोणत्याही प्रकारच्या संसर्गजन्य रोगाची लागण झाली नसल्याचे तसेच सलग सात ते दहा दिवस कालावधीचा परदेश दौरा करण्यास शेतकरी शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे डॉक्टरांनी प्रमाणित करणे या ठिकाणी बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची जी अट आहे ती पासपोर्ट संदर्भातली आहे. शेतकरी वैध पारपत्रधारक म्हणजेच पासपोर्ट त्याच्याकडं असायला हवं. मित्रांनो, या ठिकाणी आता कोणत्या शेतकऱ्यांनी पासपोर्ट हे काढून ठेवलेलं असतं? मित्रांनो, आपण आजूबाजूला जर कधी बघितलं तर हजारामध्ये एका शेतकऱ्याकडे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पासपोर्ट सापडणार नाही. अशा वेळी मित्रांनो, ही अट टाकणं म्हणजे शेतकऱ्यावरती एक प्रकारचा अन्यायच या ठिकाणी केलेला आहे. पुराव्यासाठी पारपत्राची मुदत वैधता दर्शविणाऱ्या पानाची झेरॉक्स प्रत सोबत जोडायची आहे. पारपत्राची वैध मुदत म्हणजेच पासपोर्टची जी मुदत आहे ती दौरा निघताना किमान तीन महिन्यापेक्षा जास्त असायला हवी, म्हणजे पासपोर्टची जी मुदत आहे ती एक्सपायर झालेली नसावी. त्यानंतर मित्रांनो, पुढची अट आहे, शेतकरी शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी संस्थेस नोकरीस नसावा. म्हणजे शेतकरी आहे आणि या ठिकाणी शासकीय, निमशासकीय किंवा सहकारी खाजगी संस्थेत नोकरी करत आहे असे शेतकरी सुद्धा या ठिकाणी पात्र नसणार. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, वकील, सी ए, चार्टर्ड अकाउंटंट, अभियंता, कंत्राटदार इत्यादी सुद्धा या ठिकाणी अर्जदार हा नसावा. तसे त्याने स्वतः स्वयंघोषणापत्रात नमूद करायचे आहे. त्यानंतर पुढची अट आहे, शेतकऱ्यांनी यापूर्वी शासकीय, यामध्ये केंद्र किंवा राज्य शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत, कृषी विद्यापीठामार्फत तसेच स्थानिक स्वराज्य संस्थामार्फत अर्थसहाय्याने विदेश दौरा केलेला नसावा, तसे त्याने स्वतः स्वयं घोषणापत्रामध्ये नमूद करायचे आहे. शेतकरी निवडीबाबत अंतिम अधिकार हे राज्यस्तरीय समितीकडे राखीव असणार आहेत. वरील प्रमाणे परदेश अभ्यास दौऱ्याकरिता इच्छुक शेतकऱ्यांनी प्रस्ताव दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अहिल्यानगर श्री सुधाकर बोराळे यांनी केले आहे. म्हणजे मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या जवळच्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन या परदेश दौऱ्या संदर्भातील योजनेबाबत तुम्ही माहिती घेऊ शकता. तसेच त्या ठिकाणी उपलब्ध अर्ज भरून त्या ठिकाणी तुम्ही तुमचा जो प्रस्ताव आहे तुमच्या जवळच्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही सादर करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.